एक नंबर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा सुटला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान अमोल दादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? कुणाच्या नसीबी एक लाख? पलीकडे भारत आहे, तिकडं बाजे. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 झाली. काटा किर लढत. हा निकाल एकदा रिपला गँग निकाली पंच इकडे ताव घेऊन जा.
हॅलो. निलेश गिड्डे यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी.